Welcome. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण इयत्ता 11वीची द्वितीय सत्र परीक्षेची प्रश्नपत्रिका पाहूया. द्वितीय सत्र परीक्षा 2024-25, विषय आहे भूगोल आणि इयत्ता 11वीची ही प्रश्नपत्रिका आहे. भूगोल हा विषय विज्ञान शाखा आणि कला शाखा या दोन्ही शाखांना आहे. आमच्या कॉलेजमध्ये झालेली ही परीक्षा आहे. हजेरी क्रमांक टाकण्यासाठी जागा दिलेली असते आणि 4/3/2025ला परीक्षा झालेली आहे. वेळ 3 तासाचा आहे आणि एकूण 80 गुणांची ही प्रश्नपत्रिका आहे. ही प्रश्नपत्रिका नमुना प्रश्नपत्रिका, सराव प्रश्नपत्रिका म्हणून सोडवा. या प्रकारचे प्रश्न तुम्हाला प्रश्नपत्रिकेत असतील. म्हणजे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप, रचना, आराखडा असा असेल. प्रश्न काही बदललेले असू शकतात, पण एक नमुना सराव म्हणून याचा तुम्ही अभ्यास करा. स्क्रीनशॉट काढून घ्या. लवकरात लवकर मी याच्या उत्तराचा व्हिडिओ तुम्हाला पोस्ट करून देणार आहे. तसंच या चॅनलची प्लेलिस्ट एकदा पाहून घ्या. इयत्ता 11वी आणि 12वी या दोन्ही वर्गाचे अनेक विषयांचे व्हिडिओ लेक्चर, प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका पोस्ट केलेल्या आहेत, ते पाहून घ्या आणि टेलिग्राम चॅनलही जॉईन करा. सूचना दिलेल्या आहेत त्या वाचून फॉलो करायच्या. पहिली सूचना, सर्व प्रश्न सोडविणे आवश्यक आहे. 2, प्रश्नांची उत्तरे लिहिताना आवश्यक तेथे योग्य आकृत्या व आलेख काढावेत. 3, रंगीत पेन्सिलचा वापर करण्यास परवानगी आहे. 4, नकाशा स्टेन्सिलचा वापर करण्यास परवानगी आहे. 5, उजवीकडील अंक पूर्ण गुण दर्शवतात आणि 6, आलेख पुरवणी व नकाशा पुरवणी मूळ उत्तरपत्रिकेस जोडावी. आणि या व्यतिरिक्त आणखी एक महत्त्वाची सूचना, नवीन प्रश्न नवीन पानावर लिहायचा, म्हणजे जो प्रमुख प्रश्न आहे तो नवीन पानावर घ्यायचा, एकाखाली एक लिहायचा नाही. चला तर पाहूया प्रश्नपत्रिका इयत्ता 11वी भूगोल या विषयाची दुसरी सत्र किंवा द्वितीय सत्र परीक्षा. प्रश्न क्रमांक जो पहिला आहे तो वस्तुनिष्ठ प्रश्न आहे 20 गुणांचा. त्यातला प्रश्न पहिला अ, अ ब क स्तंभातील घटकांचे सहसंबंध लावून साखळी पूर्ण करा. 5 गुण आहेत. जोड्या लावा किंवा साखळी पूर्ण करा प्रश्न आहे अ, ब आणि क गट. आता अ गटामध्ये बाबी दिलेल्या आहेत. 1 ज्वालामुखीय पदार्थ, 2 अग्निजन्य खडक, 3 नदी, 4 समुद्रबुड जमीन आणि 5 वाळवंट. ब गटामध्ये मर्यादित जैवविविधता, मासेमारी, ज्वालामुखीय बॉम्ब, वेधन बेसॉल्ट. क गटामध्ये कुंभगती, कायिक विदारण, घनरूप, डॉगर बँक, सहारा. अशा प्रकारे साखळी पूर्ण करायची अ ब क गटाची 5 गुणांच्यासाठी 5.
प्रश्न पहिला ब, इथे प्रिंटिंग दोष झालेला आहे. विधानातील सहसंबंध लक्षात घेऊन हे विचारात नका घेऊ. योग्य पर्याय निवडा असा प्रश्न आहे. 5 गुणांच्यासाठी 5. 1. रासायनिक विदारणाचा प्रभाव सर्वत्र समान नसतो. पर्याय अ खडकांचे प्रकार वेगवेगळे असतात, ब खडकात खनिजे नसतात, क खनिजे खूप खोलवर असतात, ड आर्द्रतेचे प्रमाण सर्वत्र सारखे नसते. 2. उच्च दैनिक तापमान कक्षा असणारा हवामान प्रदेश. पर्याय अ उष्णकटिबंधीय वर्षावने, ब उष्णकटिबंधीय गवताळ वने, क उष्णकटिबंधीय ओसाड प्रदेश आणि ड उष्णकटिबंधीय मोसमी हवामान प्रदेश. क्रमांक 3. हिंदी महासागरातील सर्वात खोल गर्ता कोणती? अ क्रिसमस, ब सुंदा, क ओब, ड छागोस. 4. भूमध्यसागरीय वनांना काय म्हटले जाते? पर्याय अ कठीण लाकूड असलेली वने, ब चॅपरेल, क मानवनिर्मित, ड मऊ लाकूड असलेली वने. योग्य पर्याय निवडायचा आहे. क्रमांक 5. भारतात आवर्ताने हानी कमी होत आहे कारण? अ आवर्ताची संख्या कमी होत आहे, ब भारतात आवर्त ही समस्याच नाही, क आगाऊ सूचना व योग्य व्यवस्थापन, ड आवर्ताची दिशा बदलली जाते. प्रश्न क्रमांक पहिल्यातला क, अचूक सहसंबंध ओळखा. 5 गुण आहेत. ए विधान आहे आणि आर त्याचं कारण आहे. 1. ए विधान, भूकंपादरम्यान बाहेर पडणाऱ्या ऊर्जेचे मापन ही भूकंपाची तीव्रता असते. आर त्याचं कारण, भूकंपाची तीव्रता मोजण्यासाठी मर्केली प्रमाण वापरतात. पर्याय अ केवळ ए बरोबर आहे, ब केवळ आर बरोबर आहे, क ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे अचूक स्पष्टीकरण आहे, ड ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत परंतु आर हे एचे अचूक स्पष्टीकरण नाही. 2. ए विधान, जास्त पर्जन्याच्या प्रदेशात घसर ही नेहमी होते. आर त्याचं कारण, विस्तृत झीजचे प्रकार हे प्रदेशाच्या हवामानावर अवलंबून असतात. पर्याय अ केवळ ए बरोबर आहे, ब केवळ आर बरोबर आहे, क ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे अचूक स्पष्टीकरण आहे, ड ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत परंतु आर हे एचे अचूक स्पष्टीकरण नाही. क्रमांक 3. ए विधान, विषुववृत्तीय प्रदेशाची तापमान कक्षा कमी असते. आर त्याचं कारण, विषुववृत्तीय प्रदेशात वर्षभर लंबरूप सूर्यकिरणे पडतात व मिळणारा सौरताप खूप जास्त असतो. पर्याय अ केवळ ए बरोबर आहे, ब केवळ आर बरोबर आहे, क ए आणि आर दोन्ही बरोबर परंतु परस्पर संबंध नाही, ड ए आणि आर दोन्ही बरोबर परंतु आर हे एचे अचूक स्पष्टीकरण नाही.
4. ए विधान, सागरी मैदान हा सागराचा सर्वात खोल भाग असतो. आर त्याचे कारण हे सागर तळाशी असते. पर्याय: अ केवळ ए बरोबर आहे, ब केवळ आर बरोबर आहे, क ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे अचूक स्पष्टीकरण आहे, ड ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत परंतु आर हे एचे अचूक स्पष्टीकरण नाही. 5. ए विधान, भारतात आवर्ताने होणारी हानी कमी होत आहे. आर भारत आवर्ताचा सामना करण्यास सुसज्ज आहे. पर्याय: अ ए चूक व आर बरोबर, ब ए चूक व आर चूक, क ए बरोबर आर बरोबर, ड ए बरोबर आर चूक. प्रश्न पहिल्यातला ड प्रश्न आहे, चुकीचा घटक ओळखा. 5 गुणांच्यासाठी 5 घटक ओळखायचे. 1. विदारणावर परिणाम करणारा घटक. 1 दाब, 2 तापमान, 3 उतार, 4 पर्जन्य. 2. जागतिक हवामान बदल रोखण्याचे उपाय. 1. रासायनिक खते आणि कीटकनाशकांच्या वापरावर बंदी. 2. वृक्षारोपणास चालना व निर्वनीकरणावर बंदी आणणे. 3. सार्वजनिक वाहतुकीस बंदी. 4. जीवाश्म इंधनाच्या वापरावर बंदी आणणे. गटात न बसणारा चुकीचा घटक ओळखायचा आहे. 3. महासागराचे उपयोग किंवा संसाधने. 1. मासे, 2. लोह खनिज, 3. मँगॅनीजचे खडक, 4. खनिज तेल. 4. समशीतोष्ण गवताळ प्रदेश व त्यांचे स्थान. 1. प्रेरी उत्तर अमेरिका, 2. स्टेप्स युरेशिया, 3. डाउन्स आफ्रिका, 4. पंपास दक्षिण अमेरिका. 5. मानवनिर्मित आपत्ती. 1. गारपीट, 2. रस्ता अपघात, 3. तेल गळती आणि 4. चक्रीवादळ. प्रश्न क्रमांक दुसरा, भौगोलिक कारणे लिहा. 6 पैकी 4 सोडवायचे, 12 गुण आहेत, म्हणजे एक कारण लिहायला 3 गुण, 3 चौक 12. 1. जपानमध्ये वारंवार भूकंप होतात. 2. भारताच्या पूर्व किनारपट्टीवर नद्यांनी त्रिभुज प्रदेश निर्माण केला आहे. 3. विषुववृत्तीय प्रदेशात ऋतू आढळत नाहीत. 4. हिमरेषा आकसत आहे. 5. महासागर हे खनिजांचे आगार आहे. 6. मानवनिर्मित आपत्तीची कारणे. प्रश्न क्रमांक तिसरा, फरक स्पष्ट करा. कोणतेही 3 सोडवायचे, 5 पैकी 9 गुण आहेत, म्हणजे एका प्रश्नाला 3 गुण, 3 त्रिक 9. 1. जैविक विदारण आणि रासायनिक विदारण. 2. सन्निघर्षण आणि अपघर्षण. 3. तैगा हवामान प्रदेश व टुंड्रा हवामान प्रदेश. 4. जीवसंहती आणि परिसंस्था. 5. अरिष्ट व आपत्ती यामधील फरक सांगा. प्रश्न क्रमांक चौथा, अ, तुम्हास दिलेल्या जगाच्या नकाशात पुढील बाबी योग्य सूची अथवा चिन्हांच्या सहाय्याने दर्शवा. 6 गुण. 8 बाबी दिलेल्या आहेत, 6 गुण त्याला आहेत, 6 सोडवायच्या, पण 8ही लिहिल्या तरी चालतील आणि सूची तयार करा. 1 थायलंड, 2 ग्रीनलँड, 3 जपान, 4 डॉगर बँक, 5 अरबी समुद्र, 6 छागोस रांग, 7 ऑस्ट्रेलियातील डाउन्स गवताळ प्रदेश, 8 श्रीलंका. ब प्रश्न आहे चौथ्यातला, खालील आलेखाचे वाचन करून दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. 5 गुण आहेत 5 प्रश्नांच्यासाठी. आणि इथे शिमला आणि भारतामध्ये एकूण पर्जन्याचं प्रमाण दिलेलं आहे आणि एकूण तापमानाचं पण प्रमाण दिलेलं आहे. इथे महिने दिलेले आहेत, कोणत्या महिन्यामध्ये किती मिलीमीटर पाऊस होतो आणि त्या काळात कोणतं कसं तापमान आहे त्याचा नकाशा आहे आणि यावर आधारित प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक 1, सर्वात उबदार व थंड महिने कोणते? 2, सर्वात कमी पर्जन्याचे महिने सांगा. 3, सर्वात जास्त पर्जन्याचे महिने सांगा. 4, सर्वात कमी तापमान कोणत्या महिन्यात आहे? 5, शिमला या ठिकाणी कोणते घटक हवामानावर परिणाम करतात? प्रश्न क्रमांक 5वा, टिपा लिहा. कोणत्याही 3 टिपा लिहायच्या 5 पैकी आणि 12 गुण म्हणजे एक टीप लिहायला 4 गुण, 4 त्रिक 12. 1, भूकंप लहरीची विस्तृत माहिती द्या. 2, नदीचे कार्य. 3, मोसमी हवामान प्रदेश. 4, महासागर तळ रचना. 5, आपत्ती व्यवस्थापन. प्रश्न क्रमांक 6वा अ, खालील उतार्याचे वाचन करून दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. 4 गुण आहेत. उतारा काळजीपूर्वक वाचायचा, सोपे प्रश्न आहेत, सहज सापडेल उत्तर. मानव खनिजांचा उपयोग प्राचीन काळापासून करीत आला आहे. हत्यारे, अवजारे, दागिने, भांडी, औषधे इत्यादी तयार करण्यासाठी खनिजांचा वापर केला जात असे. मानवाच्या सांस्कृतिक उत्क्रांतीचे वेगवेगळे टप्पेही त्याच्या खनिज वापराशी निगडीत आहेत. पाषाण युगाच्या शेवटच्या टप्प्यावर मानवाने भूमिगत खाणकामाचे कौशल्य आत्मसात केले. अनुक्रमे कांस्ययुग, ताम्रयुग, लोहयुग, अनुयुग याप्रमाणे खनिजांच्या वापरानुसार अधोरेखित करण्यात आले. या प्राथमिक आर्थिक क्रियेतूनच मानवाची उत्तरोत्तर प्रगती होत गेली आहे. मानवाने समुद्र आणि महासागराच्या तळातून सुद्धा खनिज तेल आणि नैसर्गिक वायूंचे उत्पादन घेण्यास सुरुवात केली आहे. आता यावर 4 गुणांचे 4 प्रश्न आहेत. 1, मानवाने खनिजांचा वापर कोणकोणत्या कारणासाठी केला? 2, खनिजांच्या वापराचे कौशल्य मानवाने कोणत्या टप्प्यात साध्य केले? 3, खनिजांच्या वापरानुसार कोणकोणते कालखंड आढळतात? 4, सागरी तळाचा मानवाने कशा प्रकारे वापर करून घेतला आहे? 4 गुणांच्यासाठी 4 प्रश्न. प्रश्न क्रमांक 6वा ब, आकृती काढून नावे द्या. 3 पैकी 2 आकृत्या काढायच्या, 4 गुण म्हणजे एक आकृती काढायला 2 गुण. 1, भूछत्र खडक. 2, वलीचे भाग अपनती अभिनती आणि 3, सागर तळ रचना. 3 पैकी 2च आकृत्या काढायच्यात.
आणि शेवटचा सातवा प्रश्न आहे दीर्घोत्तरी. खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. 1. सागरी लाटांच्या अपघर्षण क्रियेमुळे निर्माण होणारी विविध भूरूपे आकृतीसह स्पष्ट करा. 2. भारतातील आपत्ती व्यवस्थापनाची सुसज्जता याविषयी माहिती लिहा. दोनपैकी एक प्रश्न सोडवायचा, 8 गुण आहेत. अशा प्रकारे आपण इयत्ता 11वी कला शाखेची भूगोलाची प्रश्नपत्रिका पाहिलेली आहे. स्क्रीनशॉट काढून घ्या आणि सोडवा नमुना प्रश्नपत्रिका म्हणून. लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओ मी तयार करणार आहे. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अभ्यासासाठी आणि परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.